अहो, सकाळी दूधवाला आलता, दूध घातला नाही, त्याचं बिल दिलं नाही म्हणून पोरं तसंच काळा चहा पिऊन गेल्यात. शाळेची मॅडम फी मागा लागल्या, मुलासनी परीक्षेला बसू देणार नाही म्हणा लागल्या बघा. उद्या 1 तारीख आहे, घर मालक येतोय बघा आता. 4 महिन्याचं भाडं तटले, त्याला काय सांगायचं?
त्या सगळ्यासनी सांग माझं काम गेलंय म्हणून.
तुम्ही दिवसभर नसताय, त्या सगळ्यासनी काय सांगायचं? मला पिडत्यात त्यांनी.
म्हणून तू मग मला पिडतीस होय? एकतर माझं काम गेलंय त्याचं टेन्शन आणि वर तुझं टेन्शन. गप्प गुमान तोंड बंद ठेव.
माझं तोंड मी बंद ठेवेन, त्यांचं तोंड कोण बंद करणार? <laughs> शोभतंय तुम्हाला बुट्टीभर कर्ज करून ठेवायचं, बाईवर हात उचलायचं.
संतोष देवऋषी, रोज सकाळी देवाला फुल चुकवायचं, तर आपला व्याज नाही चुकवायचं. पहिला पैसा काढ माझा.
सॉरी बाबा, 2 महिने झालं काम नाही हो, त्यामुळे खूप अडचणीत आहे, म्हणून तुमचं व्याज द्यायला आलो नाही.
असं झालं होय? पाप, माझी आई आजारी आहे, माझं काम गेले, माझं पोरग असं करतंय. असं काय मला सांगायचं नाही. मी पैसे घेतानाच सांगितलेलो, मला काय माहित नाही. माझा पैसा आत्ताच्या आत्ता पाहिजे.
दादा, आता नाही तो माझ्याकडे पैसे, थोडा वेळ द्या.
हे ब्लॅक अँड व्हाईट जमान्यामधला हिरो, आपली ओव्हर ऍक्टिंग माझ्यासमोर करायचं नाही हा. चाल पैसे काढ पहिला, तुला सांगालो ना बा. पैसे घेताना गोड गोड बोलतो का, देताना नाटक करतो असं.
माझ्या नवऱ्याला हात लावायचं नाही हं?
ए राणी लक्ष्मीबाई, तुझ्या नवऱ्याला हात बी लावत नाही, पाय बी लावत नाही. पहिला माझी मुद्दल काढ 10,000 आणि व्याज 1,000, 11,000 रुपये.
हे घे, विक आणि ह्याचा पैसे घेत ना चालता हो. काय हो तुम्ही कुणा कुणाकडनं पैसे मागून आणताय? आता तर सुधरा.
माझी बायको माझ्यावर एवढा जीव लावते आणि मी तिला किती त्रास देतो. आज मला समजलं, जीवाला जीव देणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आपली बायकोच असते.